नमस्कार मित्रांनो, ही सृष्टी चालविणारे काही नियम आहेत. ते नियम जाणल्यास जीवन सोपं होईल. वारंवार रिपीट होणारे निगेटिव्ह पॅटर्न्स थांबविता येतील आणि त्या जागी आपल्याला खऱ्या अर्थानं हवं असलेलं आयुष्य, संदर्भ आणि अनुभव आपण निर्माण करू शकू. सृष्टी चालविणारे 12 सिद्धांत. हे सिद्धांत विविध प्राचीन संस्कृतीत, पवित्र ग्रंथात मांडण्यात आले आणि क्वांटम फिजिक्सनी सिद्ध केले. शांतपणे ऐकू, अर्थ समजावून घेऊ, गत जीवनाशी पडताळून पाहू आणि भावी आयुष्यात प्रयोग करू. जीवनाच्या अनुभवांचा हिशोब मांडणारा संस्कार. अपरिवर्तनीय नियम जे संपूर्ण विश्व चालवतात, या नियमांचा जीवनात प्रयोग केल्यास जीवन सोपं होईल. एक तत्व नियम, सर्व काही जोडलेलं, सर्व काही कनेक्टेड. स्वतःचे विचार आणि कृती बदलल्यास इतरांचे विचार आणि कृती बदलतील. ऊर्जा कंपनांचा नियम, जरा सांभाळून, जरा जपून. प्रत्येक विचार आणि प्रत्येक इच्छेमध्ये पूर्ण होण्यासाठीची स्वाभाविक कंपनं असतात. लॉ ऑफ कर्मा, कृती बदलल्यास परिणाम बदलतील. आपल्या आतील खऱ्या आवाजाला आधार देणाऱ्या कृती आपण निवडल्या पाहिजेत. विषय व्यवहाराचा कायदा, आपणच आपल्या जीवनावर नियंत्रण ठेवतो. आपण केलेल्या प्रत्येक कृतीचे ठसे आपल्या अंतर्मनात प्रकटतात आणि पुढील दिशादर्शक बनतात.
कारण आणि परिणामाचा कायदा. योगायोगाने काहीच घडत नाही. आपल्याच केलेल्या कर्मांची प्रतिक्रिया आपल्या भविष्यात प्रकटते. भरपाईचा नियम. जे पेराल तेच उगवेल, जे देऊ ते वाढेल आणि सव्याज परत येईल. Law of attraction. विचार ही ऊर्जेची रूपं आहेत. जे विचार करू ना तेच जीवनात आकर्षित होईल. ऊर्जेच्या शाश्वत परिवर्तनाचा नियम. ऊर्जा रूप बदलते. हा नियम आपल्या जीवनातील परिस्थिती बदलण्याची शक्ती आपल्याला देतो. सापेक्षतावाद. आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीत कोणीतरी आहेच की. प्रगती घडवून आणण्यासाठी आपल्या अंतःकरणाशी जोडलेलं राहणं आवश्यक आहे. ध्रुवीयतेचा नियम. प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू आहे. जो खूप दुःख सोसू शकतो तोच अपरिमित आनंद मिळवू शकतो. लय आणि तालाचा नियम. विकासाच्या लाटा अर्थात लयी, त्यातूनच प्रगती साधता येते. प्रत्येक तालाच्या अर्थात प्रत्येक टप्प्याच्या नकारात्मक भागाचा सामना करणं आवश्यक आहे. स्त्री पुरुष यिन यांग तत्व यांचा समतोल. प्रभुत्व मिळवायचे असल्यास आपल्या अंतरंगातील यिन यांग प्रवृत्तींमध्ये समतोल राखणं आवश्यक. सर्व नियमांची जुळणी पुढील जीवनासाठी मनसामर्थ्य आणि फलश्रुती. विश्वासाने प्रेरणा घेऊ, गतजीवनाशी पडताळून पाहू आणि पुढील जीवनात प्रयोग करू. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.